साधारणतः एक दोन ढोबळमानाने प्रकार पडतात, एक भूमिज शैली आणि एक द्राविड शैली. एक नर्मदेचा एक मध्यभाग धरला जातो नर्मदे. तर याच्यामध्ये तो शिल्पकार कसं स्किल दाखवतो किंवा काय दाखवतो करतो, तर आपल्याला साधारणतः एक 2 इंचापासून तर 2-3 फुटापर्यंतची सगळी शिल्प आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये त्याची छन्नी कशी चालली असेल, त्याच्या हातोड्याचा स्ट्रोक कसा बसला असेल, त्याच्याकडून काही चुका झाल्या आहेत का, त्या चुका लपवण्यासाठी त्यांनी काय युक्ती योजली, अशा छोट्या छोट्या आपल्या जीवनातले प्रसंग, पौराणिक प्रसंग किंवा काही खेळ किंवा त्यावेळेस प्रचलित असलेले अलंकार, वस्त्रप्रावरण वगैरे अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण एक एक शिल्पाद्वारे आज उलगडून. नागर पद्धत आता तुमच्या लक्षात आलं असेल, ही भूमिश आहे, हे नागर आहे. त्यामध्ये सांगता इथून जर इथपर्यंत बघितलं तर हत्तीच्या सोंडेसारखं दिसतं. म्हणजे हत्तीची जर सोंड जर समोर आणली तर तिच्या कमरेपासून तर पायापर्यंतचा भाग ती त्या त्या पद्धतीने तो त्या पद्धतीने दिसून येतो. जर तुमची डोळे जर बघायला गेलं तर जर पारवा किंवा कबूतर जर असं बघितलं तर तो आकार तयार होतो, त्या प्रकारे तुमचा आकार तयार होतो. आणि आपण तिला काय म्हणतो, मीनाक्षी हरिणाक्षी. म्हणजे मीनाक्षी म्हणजे मीन मासा, जिचे डोळे माशासारखे दिसत आहेत किंवा माशासारखे डोळे आहेत ती मीनाक्षी. हरिणाक्षी म्हणजे तिचे डोळे हरणासारखे आणि त्याच्यात तो कोमल भाव.
मित्रांनो नमस्कार, सुप्रभात. सध्या आपण भटकंती करण्यासाठी आलो आहोत ते गोंदेश्वर मंदिराकडे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील हे प्राचीन मंदिर आहे. खरं तर हा अभ्यास दौरा आहे. आपले नाशिकचे मंदिर अभ्यासक महेश शिरसाट सर यांच्याकडून आपण हे मंदिर समजावून घेणार आहोत. तर आज त्याच मंदिराच्या दिशेने आपला प्रवास सुरू आहे. सोबत आकाश सर आहेत, विजय सर आहेत, सोबत अजून दोन गाडी आहेत ज्या पुढे गेल्यात, ज्यात डॉक्टर अमोल पुंडे, सिद्धार्थ, सागर ताजने, शिरीष बोर सर अशी सगळी मंडळी आहेत. तर आज बघूया इथलं जे शैव पंचायतन जे गोंदेश्वर मंदिर आहे ते आपण बघूया. चला.
व्हायला मस्त
या कमानीतून प्रवेश केल्यानंतर आपण मंदिराच्या दिशेने निघालोय. समोर दिसतंय ते आपल्याला हेच जे मंदिर आहे. गाडी पार्क करून मंदिराच्या दिशेने जाऊया.
नमस्ते दोस्तो, सध्या आपण येऊन पोहोचलोय नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील गोंदेश्वर मंदिरामध्ये. अतिशय प्रसिद्ध असं हे जे मंदिर आहे त्याची सफर आता आपण करणार आहोत. ती सफर केवळ दर्शनाच्या दृष्टिकोनातून नाही तर ती माहितीपूर्ण पद्धतीने कशी होईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आम्ही सर्व जुन्नरकर मित्रपरिवार या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शनासाठी महेश शिरसाट सर आहेत, जे या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत आणि गेले अनेक वर्षांपासून ते या क्षेत्रामध्ये काम करत असतात. तर त्यांच्या मार्गदर्शनातून आपण या मंदिराची सगळी माहिती जाणून घेणार आहोत. आणि हा सगळा प्रवास आता आपण सरांना विनंती करतो की सर, आपण या प्रवेशद्वारापासून सुरुवात करावी. स्वागत.
सुरुवात मी नाशिककरांच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो. मी महेश शिरसाट. आज आपण सिन्नरमधलं सुप्रसिद्ध असं गोंदेश्वर जे पंचायतन प्रकारामध्ये जे मंदिर आहे ते मंदिर बघणार आहोत. मंदिराची रचना, पंचायतन काय प्रकार आहे, त्यावर असलेले शिल्प, ते आपल्याशी काय संवाद साधतायत आणि मंदिर म्हणजे काय व ही संकल्पना काय, मंदिरं का निर्माण झाली, याच्याविषयी छोट्या छोट्या गोष्टीतून आपण आज हे पूर्ण मंदिर ह्या पद्धतीने बघणार आहोत किंवा अभ्यासणार आहोत. तर आपण आलेलो सुरुवातीच्या प्रवेशद्वारामध्ये आलेलो आहे. इथून प्रवेश करताच आपल्याला मंदिराचा एक मोठा परिसर आपल्या नजरेत येणार आहे आणि त्याच्यातले जे काय प्रकार आहेत, पंचायतन प्रकार म्हणजे काय किंवा ते कसे असतात, काय असतात, ह्या पद्धतीने आपण ते समजून घेऊया. धन्यवाद. ते हे जो दाखवलेला आता तो हत्ती दाखवलेला आहे.
हो.
हा, त्याच्यानंतर तो निघालेला आहे आणि एक मंगल कलश आहे, बरोबर.
हो. हो.
तर हत्ती म्हणजे राजे, हत्ती म्हणजे हत्तीची सवारी असते, राजे वगैरे जी मंडळी असते ते त्याच्यावर करतात.
बरोबर.
तर थोडक्यात धरूया का एक राजपरिवार असेल तो दर्शनासाठी किंवा त्याच्यासाठी निघाला असणार. कलश हा मांगल्याचं प्रतीक असतो म्हणून त्याच्या ते अंकन असतं.
बरोबर.
त्याच्यानंतर जे शिल्प बघायला मिळतं त्या शिल्पाकडे बघून एक काहीतरी एक अंदाज येतो का तुम्हाला कोणाला, किंवा अशा प्रकारचं शिल्प आधी बघितलेलं आहे का?
हं. नाही, फर्स्ट टाइमच पाहतो.
नाही, फर्स्ट टाइम बघतो. वरचे डोके मोजा,
तीन आहे.
3.
तीन आहेत. तीन डोके म्हणजे किती लोक आहे?
पाय
3 आहे.
तीन लोक आहेत. पाय किती असायला पाहिजे?
सहा पाहिजे.
6.
सहा असायला पाहिजे. तिथं चारच पाय दिसत आहे.
चार.
हो.
बरोबर.
तर एक आभासी शिल्पाचा प्रकार किंवा ते एक शिल्पकाराची एक जी स्किल म्हणा किंवा एक बनवण्याची शैली असते तसं बघायला मिळतंय. आता जर इकडचं बघितलं तर त्यांनी गुडघ्यात दोन पाय दुमडलेले आणि तो डावीकडे बघतोय, बरोबर.
हं.
त्याचे ते दोन पाय तयार झाले.
हो हो. हा, बरोबर बरोबर.
हां.
इल्युजन केलंय.
इथे दोन तयार झाले, इथं बघितलं तर दोन तयार झाले आणि मधल्याचं बघितलं तर हे दोन पाय तयार झाले.
हो. Right right.
तर आभासी शिल्प किंवा या प्रकारचं होतं. तर याच्यामध्ये तो शिल्पकार कसं स्किल दाखवतो किंवा काय दाखवतो करतो, तर आपल्याला साधारणतः एक 2 इंचापासून तर 2-3 फुटापर्यंतची सगळी शिल्प आपण बघणार आहोत.
बरोबर.
त्याच्यामध्ये त्याची छन्नी कशी चालली असेल, त्याच्या हातोड्याचा स्ट्रोक कसा बसला असेल, त्याच्याकडून काही चुका झाल्या आहेत का, त्या चुका लपवण्यासाठी त्यांनी काय युक्ती योजली, अशा छोट्या छोट्या आपल्या जीवनातले प्रसंग, पौराणिक प्रसंग किंवा काही खेळ किंवा त्यावेळेस प्रचलित असलेले अलंकार, वस्त्रप्रावरण वगैरे अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण एक एक शिल्पाद्वारे आज उलगडून बघणार.
त्याला कारण काय असेल?
सर त्याचं एक दाखवण्याचं एक हे झालं म्हणजे समजा मला तुम्हाला काही काम द्यायचं आहे तर तुम्ही पण मला काहीतरी दाखवायला पाहिजे ना, किंवा ते एक स्किल झालं बुवा त्याचं एक हायलाईट बुवा असं किंवा अशा अशा प्रकारचं बुवा मी काम करू शकतो किंवा एवढं काळवीट आहेत तसं.
बरोबर. प्रायोरिटी घेतली. अजिंठाला काळविट आहेत त्या टाईप.
तर तो थोडक्यात तोच प्रकार आला आता.
हम्पीला पण आहे त्याच्या टाईप. हम्पीला पण. हम्पी वगैरे, बरोबर.
हम्पीत पण आहे, हम्पीत पण आहे, हम्पीत पण आहे. तसं त्यांचं एक एक असतं. आता तसं पाहायला गेलं तर ही दक्षिणेकडची शैली जसं तुम्ही केलं तर थोडं चालुक्यन शैलीचा प्रभाव याच्यावर पण पडलेला आहे. चला मध्ये जाऊया मग आपण. हम्पीचे शिल्प बदामी खूप आवडले. बदामी हम्पी म्हणजे एवढं मला हे नाही झालं पण भाई बदामी.
फोटोग्राफी चालू करू.
सगळ्या शेवटी तो एक प्रकार दाखवतो तर ते आपला आता तर आपण सगळं बघतोच बघत होतो, एक आभास कसा असतो म्हणजे किंवा आपलं इमॅजिनेशन किंवा आपण कल्पना शक्तीद्वारे किंवा कल्पनेतून ते कसं बघू शकतो, म्हणजे कल्पनेतून कसं बघू शकतो, तर तो एक प्रकार. मग तो आत्ता बघायचा का सगळ्या शेवटी बघायचा असं म्हणत होतो.
तुम्हाला जसं वाटतं. तुम्हाला योग्य
चल एक काम करू, आत्ता हे करून घेऊया. माझ्यानंतर वाटलंच प्रत्येकाने आपला मोबाईल ऑन केला तरी चालेल. त्याच्यातला कॅमेरा ऑन करा, फक्त माझ्या पाठीमागे या, माझ्या पाठीमागे या.
बाबांना इकडे पहा म्हणा. तुम्ही बाजूला व्हा, नाही तर एकदा काढून घेऊ द्या, एकदा काढून घेऊ द्या.
आता ह्या इथे जर बघितलं तर हे साधारणतः आकार कसा वाटतो?
अहो, इकडे पहा ना, एकदा तुमचा काढते आणि मग
हत्तीच्या समोर.
परफेक्ट. म्हणजे साधारणतः जर प्रत्येक ठिकाणी बघितलं तर साधारणतः हत्तीचा पुढचं जे गंडस्थळ म्हणतो आपण त्या प्रकारचं दिसून येतं.
दोघेही जण, दोघेही जण घ्या.
म्हणजे अर्थात ते मंदिर घडवताना त्यांनी विचार केला का काही माहिती नाही, पण तो नंतर झाला, कोणाच्या तरी ते नजरेला जाणवला असेल किंवा तो आभास झाला असेल, तर बघितलं तर पुढं प्रत्येक असं वाटतंय का हत्ती चाललाय आणि त्याच्या पाठीवरती अंबारी ठेवलेली आहे, त्या पद्धतीने हे केलं.
अंबारी, बरोबर.
तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात का त्या लोकांच्या नजरेतून वगैरे त्या दिसून येतात. त्या मध्ये साधारणतः 12व्या शतकातलं मंदिर आहे. तर 12व्या शतकातलं मंदिर, कारण मंदिराचे दोन कालखंड बघायला मिळतात, एक 12वं शतक आणि 12व्या शतकानंतर डायरेक्ट 17व्या शतकामध्ये, कारण मध्ये आक्रमकाचा काळ होता, धामधुमीचा काळ होता, त्या कालखंडामध्ये मंदिर निर्माण हे झालेलंच नाही. तर ह्या साधारणतः 12व्या शतकापर्यंत ह्या पद्धतीची भूमिज प्रकारची मंदिर तयार झाली. तर मंदिर शैलीतले साधारणतः एक दोन ढोबळमानाने प्रकार पडतात, एक भूमिज शैली आणि एक द्राविड शैली. ते एक नर्मदेचा एक मध्यभाग धरला जातो. नर्मदेपासून जर वरच्या उत्तरेकडच्या भागामध्ये म्हटलं तर तिकडं नागर पद्धतीची मंदिरं, आणि नर्मदेपासून खाली दक्षिणेकडे जर म्हटलं तर द्रविड प्रकारची मंदिरं, आणि ह्या दोघांचं थोडंसं मिश्रण होऊन घेऊन त्याच्यात एक वेसर प्रकारची ची एक शैली तयार झालेली. ही दोघांची एक ते एक शैली, पण ही साधारणतः नागर शैली. आता नागर शैली जरी मुख्य शैली असली तर याच्यामध्ये परत उप उप प्रकार परत पडतात, वेगवेगळे प्रकार पडत पडतात. तर हे साधारणतः 12व्या शतकामधलं मंदिर आहे आणि ह्या भागामध्ये यादवांचं राज्य होतं. यादवांची पहिली राजधानी होती चांदवड, जे चंद्रादित्यपूर, जसे सातमाळा रांग तुम्ही केले तर चंद्रादित्यपूर जे आहे चांदवड, तिथे त्यांची राजधानी होती. तिथून निघून ते सिन्नरमध्ये आले. सिन्नरमधून नंतर ते गेले देवगिरीला आणि साधारणतः 1295 1300च्या कालखंडामध्ये त्यांचा पाडाव झाला आणि तिथून पुढे आक्रमकांचा काळ सुरू झाला. तर त्या कालखंडामध्ये मंदिर वगैरे निर्माण झाले नाही, कारण ह्या गोष्टी होत असताना एक तर तुमच्याकडे पैसा असावा लागतो आणि एक स्टेबिलिटी म्हणजे कुठेतरी स्थिरता असावी लागते. ज्यावेळेस या दोन गोष्टी तुमच्याकडे व्यवस्थित असतील, सुबत्ता असेल, तेव्हा तसं निर्माण कार्य करू शकतो.
आता हा एक पिंक वस्क्युलर, जे जेव्हा तुम्ही लांबून बघतात तर आपल्याला सह्याद्रीत बसाल्ट मिळतो पूर्ण. आता तुमच्या सातमाळा वगैरे जातं पूर्ण बसाल्ट बघायला मिळतो आपल्याला. तर हा थोडा पिंकिश आहे. तर याच्यामध्ये परत होता का याच्यावरती थोडी जी झीज आहे त्याची ती थोडीशी ही लवकर कमी होते. याच्यानंतर परत काय झालं का तो जेव्हा काढला तेव्हा लक्षात आला नाही. त्याच्यानंतर ऊन वारा पाऊस आला, याचं ऑक्सिडेशन झालं. ऑक्सिडेशन झाल्यामुळे काय झालं का बऱ्याच ठिकाणी आपल्याला पांढरे पांढरे निळे निळे त्याचे ते ठिपके पण बघायला मिळतात.
स्पॉट आले.
तर ते कसं होतं, कारण लगेच तो होणार नाहीये, कारण काही कालांतराने त्याच्यावरती ते ऑक्सिडेशन होतच राहतं, त्याच्यामुळे तो पण थोडंसं आलेलं आहे. पण आता बघितलं तर मुख्य शिखराचा आणि पुढच्या सभामंडपाचा जर बघितलं तर थोडंसं कलरमध्ये फरक.
कलर
तर तसं तुम्हाला दगड कसा मिळतो काय मिळतो त्याच्यावर पण होतं. आता आपण मंदिराचे भाग बघूया. याला जर म्हणतात आता मुख्य शिखर, त्याच्यानंतर पुढे सभामंडप आणि त्याच्या पुढे मुखमंडप. या सभामंडपाच्या पुढे जर अजून एक मंडप असेल तर तो रंगमंडप म्हणून जातो. आता इथे काय केलेलं आहे, नंदी मंडप किंवा जे वाहनाचं जे वाहनासाठी जे बनवलं आहे तो वेगळा बनवला आहे. तर बऱ्याच ठिकाणी काय होतं का सभामंडपामध्ये किंवा पुढे छोटासा एक मंडप करून त्याच्यात त्याची ती जागा केलेली असते. तर आपल्याला नंदी मंडप बघायला मिळतो. तर भाग झाले असे का गर्भगृह, शिखर, सभामंडप आणि मुखमंडप. आता याला तीन ठिकाणी दरवाजे आहेत, म्हणजे तीन मुखमंडप आहेत. एक पूर्वेकडे, एक हा दक्षिणेकडे आणि उत्तरेकडे. तर पूर्वी दरवाजा एकच असायचा, पण जसजशी गर्दी वाढायला लागली, जसजशी लोकसंख्या वाढली तस तसा आकार वाढायला लागला. तर मग तुम्हाला जाण्या येण्यासाठी मार्ग किंवा सुखकर व्हावं म्हणून मग दरवाजे अनेक होत गेले. म्हणजे असं एक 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 डेव्हलपमेंट होऊन गेली. मंदिर असं आहे का मंदिर कुठं असावं याच्या मागं पण एक कारण आहे. तर शक्यता असतं का मंदिर हे नदीकाठी बांधावं. जर तुमच्या गावामध्ये नदीच नसेल किंवा नाहीच आहे, तो स्रोत नसेल तर काय करणार तुम्ही, बारवा बांधा किंवा विहिरी, तिथं विहिरी तयार करा. आणि हे जर नाही झालं तर तुम्ही काय करा, एखादा तलाव तयार करा. कारण का, कारण तिथं तुमचा पाण्याचा स्रोत तुम्हाला हा अखंड मिळाला पाहिजे. तर का, तर कारण पूर्वी आपण जरी बघितलं तरी आपण नदीवर जायचो, आंघोळ वगैरे करायचो, शुचिर्भूत व्हायचो, देवदर्शन करायचो आणि आपल्या पुढच्या नित्य मार्गाला किंवा नित्य याला आपण लागून जात होतो. मंदिर फक्त अध्यात्मच आहे का, तर नाही. जसं बघितलं आज आपण जसं सकाळी तो आला अध्यात्म केला, पण जर काही प्रवासी होते एका गावाहून दुसऱ्या गावावर जायचे तर मग त्यांची राहण्याचे ठिकाण काय, त्यांची राहण्याची सोय काय. आता ते त्यांचा शिदा, त्यांचा काय बैलगाडी म्हणा, घोड्यावर म्हणा, ते त्यांचा त्यांचा प्रवास करत होते, तो त्यांचा त्यांचा शिदा वगैरे बरोबर घेत होते. मंदिराच्या आजूबाजूला ओऱ्या असायच्या, जसं आपण ओऱ्या असतात त्या ओऱ्या असायच्या, तिथं मुक्काम करायचे, आपला आणलेला शिदा काढायचा, तो रांधायचा, तिथं आपला 2 दिवस राहायचं, परत पुढच्या प्रवासाला निघून जायचं. त्याच्याबरोबर कुठे साधू बैरागी होते, काही प्रवासी होते, काही व्यापारी होते. त्याच्यानंतर हे झालं, गावातल्या लोकांना बसण्या उठण्याचं ठिकाण होतं. आज बघितलं तर आपण जरी बघतोच आज अंत्यविधी म्हणा किंवा हे म्हणा, त्या सगळ्या गोष्टी आल्यावर तिथं आपण मंदिराच्या बाहेर जमतो, श्रद्धांजली वगैरे आपण करतो, या गोष्टी होतात. मंदिराच्या आजूबाजूला जसं लोकच येत आहेत तर पूर्वी बाजार वगैरे असायचा, बाजार वगैरे जायचा तर कारण गावात एकच ठिकाण तेवढं मोठं असायचं, तर बाजार वगैरे भरायचा, लोकांचे तिथं नित्यक्रम चालायचे. एवढं करत असताना लोक शिक्षणासाठी काय, जर तुम्हाला जर शिक्षण द्यायचं आहे किंवा जर तुम्हाला शिक्षित करायचं आहे किंवा जर एखादी गोष्ट समजून सांगायची तर मंदिरांवर शिल्पकाम केलेलं असायचं. त्याच्यामध्ये मग पौराणिक गोष्टी असायच्या, काही नीतिपर गोष्टी करून ठेवलेल्या असायच्या किंवा जे काही शिल्प ज्यांना आपण सुरसुंदरी म्हणतो किंवा अप्सरा म्हणतो त्या काही संदेश देत आहेत का, त्या काही हितगुज सांगतायत का, अशा प्रकारचं म्हणजे एक लोकशिक्षणाचा भाग. तो लोकशिक्षणाचा भाग कुठं चालायचा? मंदिरामध्ये चालायचा. म्हणजे थोडक्यात एक प्रकारची तिथं ती एक प्रकारची पाठशाला चालायची. तर मंदिर फक्त अध्यात्म शिकवत नाही, तर तुम्ही जीवनात कसं असावं आणि जीवनात कसं नसावं ह्या दोन्ही गोष्टी पण करत असतो. आता याच्यामध्ये आहे हे नागर पद्धतीचं मंदिर आहे. याच्यामध्ये नागरमध्ये तुम्हाला परत एक प्रकार बघायला मिळतो, पंचायतन. तर एकमेकांच्या पंथामध्ये द्वेषभाव नसावा किंवा एकमेकांमध्ये वैर नसावा किंवा जे असं नाही आलं तर आपल्याकडे एक 5 उपास्य पंथ सांगितलेले आहेत. शैव, वैष्णव, गाणपत्य, शाक्त म्हणजे देवी आणि सौर म्हणजे सूर्य. तर ह्या 5 देवतांचं पूजन एका वेळेस तुम्हाला एका ठिकाणी करता यावं किंवा उपास्य देवतेचं तुम्हाला तिथं पूजन करता यावं म्हणून ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, 5 मंदिरं केलेले आहे, 5 मंदिरं केलेले आहे. आणि याच्यामध्ये पंचायतन म्हणत असताना जे मुख्य देव असतो त्याच्या नावाने ते पंचायतन असतं. तर आज आपल्याला बघायला मिळतं शैव पंचायतन, कारण इथं मुख्य देव जो आहे तो शिव आहे.
शिव आहे.
इथं जर विष्णू असता तर आपल्याला वैष्णव पंचायतन बघायला मिळतं.
पंचायत
तर प्रत्येकाची पंचायतन असतात आणि शास्त्राप्रमाणे किंवा शिल्पग्रंथाप्रमाणे याच्याप्रमाणे कोणत्या दिशेला कोणता देव असावा किंवा कोणत्या देवतेची कोणती कशा पद्धतीने स्थापना केलेली त्याचे नियम केले असतात. यादवांचा म्हणजे यादवांचं राज्य साधारणतः 120, बरोबर ना सर, 120 वगैरे वर्ष यादवांचं राज्य चाललं.
वर्ष.
बरेच पराक्रमी राजे त्यांचे होऊन गेलेलं होतं. तर त्याच्यामुळे काय झालं का त्यांच्याकडे स्थिरता चांगली होती आणि येणारं जे काय उत्पन्न असेल म्हणजे जो काय पैसा असेल, धनसंपत्ती भरपूर होती. त्याच्यामुळे यादवकालीन बरीचशी मोठी मंदिर आपल्याला बघायला मिळते. तर इथे तुम्ही म्हणाल का मला पंचायतन सांगितलं म्हणजे 5 मंदिराचा समूह सांगितलं, तर अजून एक मंदिर बघायला मिळते, तो नंदी मंडप आहे. शिवाचं वाहन आहे नंदी. तर त्याच्यासाठी काय केलेलं आहे का त्यांनी परत एक नंदी मंडप वेगळा बनवला, नंदी मंडप बनवला आणि ज्या पद्धतीने मंदिर शिल्पांकित केलं किंवा अलंकारित केलं त्याच पद्धतीने परत नंदी मंडप पण अलंकारित केलं. त्याच्यानंतर परत शैलीनुसार बघितलं तर शैलीनुसार वेगवेगळ्या बघायला आता बघायला गेलं तर उंच उंच जोता बघायला मिळतोय. म्हणजे अशा ज्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात, कारण कसं तर यादवांचा कालखंड म्हणजे बऱ्याच नंतर आला, मग त्यांच्यामध्ये चालुक्य आले, काही राष्ट्रकुटांच्या आल्या अशा किंवा वाकाटकांच्या काही शैली आल्या, सगळ्या शैल्या मिश्रण करून त्यांनी तो एक घडवला. कारण तुमच्याकडे पण फक्त यादवांचीच कलाकार मंडळी असेल नाही, कारण कलाकार आहे तो त्याच्या उदरनिर्वाहासाठी तो सगळीकडे असतो, त्याला जे काही त्याच्या जमत होतं त्या त्या पद्धतीने त्यांनी ते काम केलं. अशा थोड्याफार वेगवेगळ्या वेगळ्या शैली आपल्याला बघायला मिळतात. तर हा पंचायतन प्रकार आहे. आता पंचायतन आणि नागर शैली म्हटलं तर नागर शैलीमधलं पण आपल्याला जसे उपप्रकार सांगितले तर जे मुख्य शिखर आपल्याला बघायला मिळतंय ते मुख्य शिखर बघायला मिळतं, त्याची एक उपशैली आपल्याला बघायला मिळते. तर ती जी उपशैली आहे ती भूमित शैली आहे.
भूमिज शैली आहे. कारण आता भूमिज शैली कसं तर त्याच्यानंतर दुसरं आहे ते दुसरं हे नागर मंदिर आहे. तर नागर मंदिरामध्ये काय होतं त्याचं, कारण शिखरावरून मंदिर ओळखलं जातं. तर आता जो नागर शिखर आहे, नागर शिखर उभर शंकाकृती असतं. आता याच्या जर या बाकीच्या चार उपमंदिरांवर बघितलं तर ते सरळ शिखर आहे आणि त्याच्यामध्ये जर फरक केला तर ह्या शिखरांच्या छोट्या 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 प्रतिकृती तिथे त्याच्यामध्ये बसवलेल्या आहे. तर ही झाली भूमिशैली. ही महाराष्ट्राने किंवा आपल्या इथल्या लोकांनी ही वेगळी आपली एक शैली निर्माण केलेली होती. आता याच्यामध्ये जर गेल्या तर उभ्या जर मोजल्या तर उभ्या किती बसतात मोजावा?
7. 7.
7 आणि आडव्या 5, आडव्या 5. तर एक संकल्पना अशी आहे का सगळ्यात मोठं घर राजाचं असतं आणि राजापेक्षा श्रेष्ठ देव असतो. जर राजाचा महाल जर तुम्ही चांगला सुशोभित करताय, अलंकारित करताय, ह्या पद्धतीने बनवताय, तर मग देवाचं घर तर त्याच्यापेक्षा अजून चांगलं केलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये अजून एक आला तर भूमिज म्हणून एक म्हटलं तर भूमिज म्हणजे भूमी म्हणजे जमीन, भूपासून ते वरती आलेलं, किंवा भूमी म्हणजे मजला. मग आता याच्यात जर बघितलं तर आपल्याला 7 मजले बघायला मिळत आहे. तर म्हणजे याच्यामध्ये एक संकल्पना अशी आहे का हे जे मंदिर हे 7 मजली, 7 मजली मंदिर म्हणजे. आणि जर इथे जर राजाने जर राजवाडा बांधला तर या 7 मजलीपेक्षा वरती मोठा बांधणार नाही, तो त्याच्यापेक्षा कमी बांधणार, कारण देवाचं घर हे मोठं असतं किंवा श्रेष्ठ असतं. त्याच्यानंतर जर आडवा बघितलं तर त्या 5 आहेत, त्या 5 आहेत तर त्याच्यामध्ये परत एक प्रकार येतो त्रंग प्रासाद, पंचांग प्रासाद, सप्तांग प्रासाद, नवांग प्रासाद. काय केलं असतं का त्याचा जो पाया असतो तो असा कोना म्हणजे एक चौकोनाकृती तुमचं गर्भगृह, त्याच्यानंतर वेगवेगळे त्याच्यामध्ये भाग भद्र, उपरथ, रथ असे भाग केलेले असतात का जेणेकरून तो एक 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 भिंतीसारखा भाग पुढे जातो. त्याच्यामुळे काय करतो एक प्रकारचा कोन तयार होतो, एक प्रकारचा कोन तयार होतो, त्याला नक्षीचा डौल पण येतो. आणि त्याच्यानंतर जे कोन तयार झालेले असतात त्याच्यावरती काय होतं ऊन आणि सावली पडते. तर त्याच्यामध्ये ते काही शिल्पांकन केलेलं असतं, त्या ऊन सावलीच्या याच्यामुळे ते शिल्पांकन अजून उतून छान दिसतं. आणि परत तुम्हाला शिल्प करायला म्हणा किंवा शिल्पांकन करायला, नक्षीकाम करायला तिथे तुम्हाला जागा पण तयार होते. आता हे सामदार म्हणजे ते याला प्रदक्षिणापथ नाही, हा प्रदक्षिणापथ बाहेरून दिलेलं.
बाहेरून दिले.
त्याच्यामुळे काय केलं पण शैलीनुसार काय केलं, जगतीवरती आली, नंतर हे अधिष्ठान आलं, नंतर तो वेदीबंद आला, मंडोर आला आणि पुढे शिखर सुरू झालं.
चालेल, इकडून आपण इकडून जाणार आहोत.
नाही इथून नंदी कारण एक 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 जसं अधिष्ठान किंवा अधिष्ठान, त्याच्यानंतर येतो इथं थर, थर अधिष्ठानावर थर भाग येतो.
आपण इकडून चालेल. अधिष्ठान, हां, थर, गजथर, गजथर दिसतो.
तर इथं आपल्याला हा गजथर बघायला मिळतो.
हो
तर इथे साधारणतः 3, 4, 5 असे वेगवेगळ्या शैलीनुसार परत थर बदलतात. इथं गज असतो, अश्व असतो, मानव म्हणजे नर असतो, पानपुष्प असतात किंवा कीर्तिमुख असतो.
हो हो हां हो
म्हणजे ते जे इथं आपल्याला बघायला मिळेल किंवा जे आढळेल तो थर आपण तिथं देत असतो.
देतो
तर आता याच्या मागची एक संकल्पना अशी का या हत्तींच्या पाठीवर हे मंदिर तोलून धरलेलं आहे, त्याच्या पाठीवर ते तोलून धरलेलं आहे आणि किंवा नर असेल किंवा अश्व असेल त्या पद्धतीच्या त्याच्यावर ते हे केलेलं आहे.
बरोबर. बरोबर.
त्याच्या मागची संकल्पना ही. आणि परत काय होतं का हे करण्यासाठी किंवा हे डेकोरेट करण्यासाठी परत तुमचा खर्च पण वाढतोय, कारागीर पण वाढतोय, म्हणजे त्यालाही तो रोजगार जातो किंवा जातोय. आणि परत तोच विषय येतो का हे कधी स्टेबिलिटी आणि कॉस्ट हे जेव्हा तुमच्याकडे असणार आहे तेव्हाच तुम्ही काम करू शकणार.
बरोबर.
आता माझी परिस्थिती वन रूम किचन तर वन रूम किचनच.
बरोबर.
<laughs> कलश म्हणून भाग म्हटला जातो.
हो.
कलश म्हणजे तो कलशाचा जो आकार येतो कलशाचा, तो कलश येतो आणि तिथून पुढे वरती हे मंडोवर सुरू होतं.
हां.
तर मंडोवरावरती आपल्याला नक्षीकाम बघायला मिळतं आणि साधारणतः ह्या लेवलला हा छज्जा आला, म्हणजे छत आलं आणि तिथून पुढे शिखर सुरू झालं, हा भाग सुरू झाला, जे हे मेन मुख्य भाग त्याच्यामध्ये.
हां. बरोबर. बेसिक.
मग आता इथं प्रत्येक भागाला आता इथं परत तुम्हाला बघा रत्न म्हणजे ही नक्षी बघायला मिळते. परत हा खूर सारखा भाग आहे इथं बघायला म्हणजे मिळतं. परत इथं नक्षी बघायला मिळते, त्याला कुरडू म्हणतात. तुझ्या असे छोटे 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 खूप भाग येतात. पण ढोबळमानाने आपण जर पहिल्या भेटीत तर बघणार तर एक बघणार आहे. सध्या जगतीवर उभं आहे, हा अधिष्ठान आहे, नंतर हे मंडोवर बघायला मिळते, छज्जा बघायला मिळतो आणि शिखर बघायला मिळते. ज्या आपल्याबद्दल बोलत असतात किंवा ज्या आपल्याला एक एक संकल्पना सांगत असतात, तर साधारणतः हा म्हणजे कक्षासनाचा भाग आहे. आता इथे जर ही बघितली वायर गेलेली तर तिच्या हातामध्ये कलश दिसतोय बघा, डाव्या हातामध्ये कलश दिसतोय. तर याच्या मागची भावना एकच आहे, म्हणजे गीतेमध्ये पण तो श्लोक सांगितलेला आहे का बा तुम्ही ज्या वेळेस येतात तर तुम्ही हिरे माणके मोती आणलं पाहिजे असंच काही नाही. तुम्हाला निसर्गामध्ये पाणी मिळालंय, पानं मिळालंय, फुल मिळालंय किंवा हे मिळालंय, पुष्पम पत्रम तो असा तो एक गीतेतला एक श्लोक आहे, तर ते जरी आणलंय आणि तुम्ही त्या मनोभावनेने किंवा तुमच्या चांगल्या मनाने जरी ते निर्मळ मनाने वाहिलं तरी ते तेवढं देवाला पावन झाल्यासारखं आहे.
हो.
त्याच्यामागची ती तर त्याच्यामध्ये ती सुंदरी म्हणून आहे, तिला जया म्हणून म्हटलेलं आहे, तिला जया म्हणतात. तर ती तिच्या हातामध्ये तो कलश आहे. आता त्याच्यानंतरची जर बघितली तर तिच्या डाव्या हातामध्ये बघा परत ते असं पूर्ण एक हे गेलेलं आहे तो. तर आता तिला तसं जर छोटा असला तर तिथं एक चामर म्हणतो की चामर असं ते. पण आता कसं असतं का याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे का जे धान्याचे आपले जी पिशवी असते, पैशाची पिशवी ती असती, तर ती तिच्या हातामध्ये ते मोठं आहे ना, ते चामर एवढं मोठं नसतं, ती चवरी छोटी असते, तर तिच्या हातामध्ये ते निधी म्हणून तो पैशाची जी पिशवी आहे ती तिथं बघायला मिळते. त्याच्यानंतर जर बघायला गेलं तर दोन शिल्प आपल्याला कामशिल्प किंवा इरोटिक स्कल्पचर बघायला मिळतात. तर म्हणजे याच्यामध्ये परत काय इथंच दोन संदेश तुम्हाला काय दिले का तुम्ही निर्मल भावनेने एक लोटा पाणी आणलेलं आहे तरी चाललेलं आहे. परत आता काय आलं, काम आला म्हणजे परत तुमचा विकार आलाच, तुमचा तो विकारच येतोय ना शेवटी, काम कुठेतरी विकार आलेला आहे. म्हणजे तुमच्या मनामध्ये तो काम विकार किंवा तो तो भरलेला आहे, तो भरलेला आहे आणि तुम्ही इथे येत आहेत, तर म्हणजे परत म्हणजे तुमचा येण्याचा काही फायदाच नाही किंवा उपयोग नाही. तुमच्या शेवटी तुमचं काम हा जो विकार तुम्ही हा बाहेर सोडून जायचा आहे, बाहेर सोडून परत ते करत असताना ते नैसर्गिक नाहीये. आज तुम्ही पण डॉक्टर बरोबर किंवा म्हणजे तुम्ही आमच्यापेक्षा थोडंसं त्याच्यातलं जास्त सांगू शकता. तर तो जो प्रकार हा नैसर्गिकरित्या जो सांगितलेलं आहे तुम्हाला जे याच्याप्रमाणे, तर तो नैसर्गिक पण बघायला मिळतो. म्हणजे तुमची कुठं तुम्ही कामुकतेच्या किंवा काम भावनेच्या कुठंतरी पुढे निघून गेलेले आहेत. म्हणजे तुमचा तो अति झालाय ना, तुमचा तो जे कामाचा विकार जरी म्हटलं तर तो अति होऊन गेलेला आहे. म्हणजे तुमची अति काम भावना झालेली, म्हणजे ही पण नसावी तुमच्यामध्ये. म्हणजे जरी नैसर्गिक आणि अनैसर्गिक लगेच ते लक्षात येऊन जात. हे का हा जो डाव्या हाताला जो आहे, डाव्या हाताला एक शिल्प आहे आणि एक उजव्या हाताला शिल्प आहे. तर ते मदन आणि रती. तर तो मदन का, तर त्याच्याकडे उसाचा त्याचा जो धनुष्य जो असतो, कारण त्याचं जे आयुध दाखवलं ते धनुष्य दाखवलेलं आहे. आणि जो मदन बाण वगैरे जे आपण म्हणतो त्या बाणावरती पण चार प्रकारची फुलं असतात आणि त्यांनी तो बनवलेला बाण असतो. तर तो पाहायला गेलो तर तो तिथं मदन बघायला मिळतो, कारण त्याचा उसाचं धनुष्य त्याच्याकडे त्याचं बघायला मिळतो. आणि त्याच्या उजव्या हातामध्ये पुष्पकाचा बाण आहे, बाण आहे बघा त्याच्या उजव्या हातामध्ये, तर तो बाण बघायला मिळतो. शेवटी मदन आणि रती ही शिवाशी गोष्ट आलेली आहे निगडीत, कारण शिव ज्यावेळेस ध्यानस्थ होते तर त्यांच्यात म्हणजे ते सतीचे लग्न किंवा ती काम भावना ती जागृत करण्यासाठी त्यांनी तो आपला मदन बाण जो सोडलेला होता, त्याच्यानंतर शिव त्याच्यातून जागे झाले, ध्यानातून जागे झाले आणि तिसरा नेत्र उघडून त्यांनी मदनाला भस्म केलेलं होतं. तर म्हणजे ती कथा ज्याच्यामध्ये येते. आणि रतिका, तर रती म्हटल्यावरती ती परत सुंदर असते. म्हणजे रतीचं जेव्हा वर्णन येतं किंवा रती जर म्हटल्यावर, तर रती जर म्हटल्या म्हटल्या आपल्यासमोर एक कसं यायला पाहिजे, तिचा बांधा म्हणा किंवा तिचं दिसण्याचं म्हणा किंवा तिच्या अलंकरण म्हणा, तिचं वस्त्रप्रावरण म्हणा, त्याप्रमाणे बघायला मिळतो. आणि तिच्या उजव्या हातामध्ये शुक म्हणजे किंवा पोपट तो तिच्या याच्यामध्ये आता तसं पाहायला लागलं तर एक सौंदर्य पक्षी म्हणून जर साधारणतः त्या काळची एक संकल्पना किंवा तशी असं काही एक सौंदर्य दृष्टी बघायला असेल तर पोपट त्याप्रमाणे हे केलं असेल, तर त्याप्रमाणे त्याच्या हातामध्ये तो पोपट बघायला मिळतो, पण तो बऱ्यापैकी खंडित झालेला आहे. तर ती रती आहे आणि त्याच्यानंतर हा मदन बघायला मिळतो आणि ती मध्ये त्यांनी दिली.
मदन.
तर अशा एक एक गोष्टी शिकत, एक एक गोष्ट आपण माहिती करत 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 आपण थोडंसं पुढे निघतो.